अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज माऊली रूपात तू माझे स्वागत करत आहेस. तू तुझ्या मनातील ती प्रत्येक वेदना काही काळात विसरून जाशील, कारण आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. ज्या क्षणाला तुम्ही माझे नामस्मरण करता, मला दैवी ऊर्जेने बोलावू इच्छिता, तेव्हा मी तुमच्यासोबत ते सर्व काही देण्याला येतो आणि तुम्हाला ते सर्व भरभरून देतो जे तुमची इच्छा आहे. जर आज तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराची असू शकतात. जर तुम्ही त्या वेदनेने ग्रस्त आहात, तुम्ही त्या वेदनेतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात, तर मी आज तुम्हाला अगदी या क्षणाला सुद्धा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल. तुम्ही फक्त त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. माझे विचार, माझे आशीर्वाद आणि माझे मार्ग हे कधीकधी तुमच्यासाठी अगदी सहज नसून काही कठीणाईने भरलेले असू शकतात, पण तुम्ही त्यावरच चालत पुढे जावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. तुम्ही जर मला परमपिता, गुरु आणि सर्व काही मानत असाल तर माझ्यावर सर्व काही निशंक सोपवा आणि मग बघा ते चमत्कार जे अद्भुत आहेत, जे तुमच्या आयुष्याला नवीन वळण देणारे आहेत, ते तुमच्यासाठी घडू लागेल, ते तुमच्यासाठी होऊ लागतील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या क्षणाला स्वामींचा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश ऐकत आहात, तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही या संदेशाच्या शेवटपर्यंत असाल तर स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट्स करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा दिव्य पवित्र संदेश आणि सहवास तुम्ही काही क्षण अनुभवणार आहात, तेव्हा या संदेशाच्या शेवटपर्यंत सोबत राहा. देव आज तुम्हाला सांगत आहे की तुझ्या अडचणींना मोठे मानू नकोस, कारण तुझा देव मोठा आहे. तुझ्या देवाचे कार्य मोठे आहे, महान आहे. त्या छोट्या गोष्टींसाठी कितीपर्यंत तू वाट बघत आहेस हे मी पाहत आहे.
मला माहीत आहे की तुझ्या वेदना, दुःख कशामुळे कमी केल्या जाव्यात. जर तू मला तुझे सर्व काही दुःख, त्रास सोपवशील तर मी माझे कार्य सुरू करतो. अगदी या क्षणापासून देखील तुझ्यात ते परिवर्तन घडू लागेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जिथपर्यंत देवाला त्या तुमच्या चिंता आणि त्रास सोपवत नाही तिथपर्यंत आम्ही तुमच्यासाठी काहीही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून ते सर्व काही आमच्या चरणाशी सोपवाल तेव्हा सर्व काही परिवर्तन घडू लागेल, जे तुमच्यासाठी शुभ असेल आणि आनंददायक असेल. तुमच्या वेदना, दुःख, त्रास आणि खूप काही अशा गोष्टी आहे ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाही आणि ते कुणासोबतही बोलून दाखवू शकत नाही. पण तुम्ही भगवंतासमोर, तुमच्या परमेश्वरासमोर, तुमच्या गुरुआईसमोर तुम्ही ते सर्व काही सांगू शकता. तुम्ही मला सर्व काही मानू शकता आणि माझ्यासमोर ते सर्व काही उकल करू शकता. मी तुमची स्वामी माऊली आहे. जेव्हा तुम्ही मनातील ताण, तणाव आणि संघर्षापासून मुक्त होऊ इच्छिता तर तुमच्या वेदना मी या क्षणापासून कमी करणारे आशीर्वाद पाठवत आहे. ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करा. हा संदेश नसून तुमच्यासाठी आलेला एक सुखद अनुभव आहे. तुम्ही ऐकत असताना तुम्हाला काही परिणाम दिसून येतील जे तुमच्यासाठी अद्भुत आनंद देणारे असतील. तुम्ही तुमच्या विपुलतेसाठी, तुम्ही तुमच्या खूप काही परिश्रमांसाठी, तुमच्या इच्छापूर्तीसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात मोठे यश देणारा माझा हा दिव्य संदेश तुमच्या आशीर्वादांना वाढी लावणार आहे. तुम्ही जर माझ्यापर्यंत आज या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा मी या क्षणापासून वाढवत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही अद्भुत आनंददायक आकर्षित करू इच्छित आहात ते सर्व काही मिळण्याची योग्य वेळ आजपासून सुरू होत आहे. तुमचे अनेक प्रश्न मार्गी लागल्या जात आहेत. देवावर अटूट विश्वास आणि श्रद्धा ठेवणाऱ्यांना कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्यांच्यापर्यंत निरंतर पोहोचवल्या जातो. आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर कुठलीही चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी ते सर्व काही घडेल ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आणि आशा आहे. माझ्या प्रिय बाळा, तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील. तुम्ही ते स्वर्ग सुख, आनंद प्राप्त कराल ज्याची तुम्हाला मनोमन इच्छा आहे. कारण या भौतिक जगात तुम्हाला असलेले प्रश्न संपवण्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात, तर ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. मनोमन ते ध्येय ठेवा आणि त्या ध्येयासाठी कार्य करणे सुरू ठेवा. देव दरवाजे उघडत आहे तुमच्यासाठी. एकदा तो दरवाजा उघडला की पुन्हा कधीही बंद करण्यात येणार नाही. पण तुम्ही देखील नामस्मरण, चिंतन हे सुरू ठेवावे. देवाची आठवण प्रत्येक क्षणाला ठेवावी, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे, ज्या कार्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात उन्नती, प्रगती आणि ते आनंदी समाधान प्राप्त करणार आहात. मनाचे समाधान अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही माझी सेवा करत असताना मनात ते समाधान आणि आनंद प्राप्त करत असाल तर या संदेशातूनही तुम्हाला तेच मिळणार आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मी तुमच्याशी बोलत आहे. माझे संवाद हे तुमच्या मनावर शुभ परिणाम करणारे आहे. जर तुम्ही एकाग्र मनाने हा संदेश ऐकत असाल तर मी यात तुम्हाला काही संकेतही देत आहे, जे तुमच्यासाठी पुढील काळात शुभ संकेत होणार आहेत. माझ्या बाळा, तुझ्या चिंता संपणार आहेत. तू जेव्हा देवाकडे येतोस आणि प्रार्थना करतोस तेव्हा ती प्रार्थना स्वीकार केल्या जाते. तुम्हाला अनुभव येऊ लागतील, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. आज रात्रीतून तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव कमी होताना तुम्हाला अनुभव येणार आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश एकाग्र मनाने ऐकत आहे त्यांच्या मनावर ते सुखद परिणाम करणारे देव आशीर्वाद देत आहेत. तुमच्या जपात ती संख्या वाढवा, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमची संकटे संपतील, तुम्हाला सुख समाधान मिळू लागेल आणि तुमचे उज्ज्वल भविष्य निर्माण केल्या जाईल. देवाची एक कृपादृष्टी तुमच्यासाठी खूप काही देणारी आहे. तेव्हा देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. श्री स्वामींचा हा जप पवित्र आणि अत्यंत शुभ आहे. तुम्ही जर जप करत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख समाधान आरोग्य देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.